ST bus चालकाचा बेजबाबदारपणा, ST bus खड्ड्यात आदळल्याने 9 विद्यार्थी जखमी. पोलादपूर तालुक्यातील मिनी महाबळेश्वर अशी ओळख असणाऱ्या कुडपण येथून प्रवासी व विद्यार्थी घेऊन निघालेला चालक उद्धव रामचंद्र नलावडे याच्या ताब्यातील ST bus क्रमांक MH 20 BL 3775 ही क्षेत्रपाल गावच्या हद्दीत आली असता खड्ड्यात आदळल्याने 9 विद्यार्थी जखमी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. रुपाली सोनावणे, वंदना ढेपे, प्रतीक्षा मोरे, सोहम मोरे, संतोष खुटेकर, करण सावंत, सायली मोरे, वैदही खुटेकर, श्रेया मोरे हे शालेय विद्यार्थी अपघातामध्ये जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे दाखल करण्यात आले असून जखमींवर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने, पोलीस हवालदार स्वप्नील कदम, पोलीस हवालदार परेश मोरे, पोलीस हवालदार सुतार, पोलीस हवालदार संग्राम बामणे यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. यांच्यासह माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश आहिरे, केंद्र प्रमुख मारुती कळंबे, सरपंच अजय चिकणे, श्री कालभैरव rescue team, Narveer rescue team यांनी पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात जखमींची भेट घेत विचारपूस केली. या घटनेत ST bus चालक उद्धव रामचंद्र नलावडे याच्यावर संबंधित प्रशासन काय कार्यवाही करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र चालकावर कार्यवाही व्हावी अशी मागणी पालकांकडून जोर धरू लागली आहे.